या पावसाचे कांदा रोपांना देखील मोठा फटका बसण्याची आपल्याला दाट शक्यता इथे पाहायला भेटत आहे. त्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देखील याची चिंता फार मोठी आहे, कारण बऱ्याचशा प्रमाणात सोयाबीन अजून देखील आपल्याला शेतकरी बांधवांचं काढायचं राहिलेलं पाहायला भेटत आहे. ब्युरो रिपोर्ट शैलेश काकी, शिवशासन, नारायणगाव. नारायणगाव परिसरात आज आपल्याला मुसळधार पाऊस होताना पाहायला भेटत आहे. अवकाळी पाऊस, परतीचा पाऊस म्हणून देखील या पावसाकडे पाहिलं जाते. एकाएकी येणारा हा पाऊस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान करेल असं आपल्याला या पावसाच्या एकंदरीत अंदाजावरून पाहायला भेटतंय. बरीचशी सोयाबीन ही काढायची राहिलेली असून शेतकरी बांधवांसाठी ही चिंतेची बाब आपल्याला पाहायला भेटत आहे. आपण पाहू शकता, पावसाचा जोर हा नारायणगाव परिसरात फार मोठ्या प्रमाणात वाढलेला पाहायला भेटत आहे. एक मोजून 4 मिनटे झाले हा पाऊस सुरू झाला आहे आणि पावसाने पाणी पाणी केले, पाणी वाहायला लागले. इतका जोरदार पाऊस आता नारायणगाव आणि परिसरामध्ये चालू असलेला आपल्याला पाहायला भेटत आहे.